आजी माजी खासदार आधीच मालामाल आहेत, आता ते आणखीनच मालामाल होणार आहेत. खासदारांचे वेतन, निवृत्ती वेतन आणि अतिरिक्त भत्त्यांमध्ये घसघशीत 24% वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. संसदेतील खासदारांचे वेतन केंद्र सरकारने 1 एप्रिल पासून 24% वाढवण्याचा निर्णय घेतलाय. सोमवारी हा निर्णय घेण्यात आलाय. आता याचा फायदा देशातील जवळपास 790 खासदारांना होणार आहे. या निर्णयाचा फायदा माजी खासदारांनाही होणार आहे. मात्र या मानधनाव्यतिरिक्त खासदारांना आणखी काय काय मिळतं, कुठले कुठले लाभ भत्ते हे खासदारांसाठी असतात, सरकार खासदारांना काय काय सुविधा देतं, हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मोदी सरकारने देशातील खासदारांच्या पगारात घसघशीत वाढ जाहीर करत मोठे गिफ्ट दिलंय. 1 एप्रिल 2025 पासून खासदारांना ही पगारवाढ लागू होणार आहे. सरकारने यासंबंधी अधिसूचना देखील जारी केली असून याआधी खासदारांचे पगार आणि भत्ते एप्रिल 2018 मध्ये वाढवले होते, त्यानंतर यंदा वाढवण्यात येणार आहेत. 1 एप्रिल 2025 पासून खासदारांना 1 लाख रुपयांऐवजी 1,24,000 रुपये इतका पगार मिळणार आहे. तसेच केंद्र सरकारने खासदारांच्या पेन्शन आणि भत्त्यात देखील वाढ केली आहे. त्यानुसार आता दैनिक भत्ता 2000 रुपयांवरून 2500 रुपये करण्यात आलाय. तर माजी खासदारांची मासिक पेन्शन 25,000 रुपयांवरून वाढवून 31,000 रुपये इतकी केली आहे. मात्र मानधनाव्यतिरिक्त या खासदारांना आणखी काय काय मिळतं हे समजून घेऊयात. तर खासदारांना मिळणारं वेतन हे दर महिन्याला 1,24,000 रुपये इतकं असतं. तर दुसरं म्हणजे संसद अधिवेशनाला उपस्थित राहिल्यानंतर 2500 दिवसाला असा त्यांना भत्ता मिळतो. त्याचबरोबर रस्ते प्रवासासाठी 16 प्रति किलोमीटर प्रमाणे त्यांना पैसे मिळतात. तर खासदारांसाठी विमान आणि रेल्वे प्रवास हा मोफत असतो. तसेच खासदारांना त्यांच्या मतदारसंघासाठीचा वेगळा भत्ता मिळतो. तो मतदारसंघ भत्ता हा 87,000 इतका असतो. तसेच कार्यालयीन भत्ता हा 75,000 रुपये मिळतो. तर वैद्यकीय सेवा भत्ता म्हणून त्यांना 500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळतात. तसेच फोन आणि इंटरनेटसाठी खासदारांना वर्षाला 1.5 लाख हे विनामूल्य कॉल असतात. म्हणजेच फोन आणि इंटरनेट हे त्यांना फ्री मिळतं. खासदारांना दरवर्षी 50,000 युनिट वीज मोफत असते. तर खासदारांना पाणीपट्टी देखील नसते. खासदारांना सरकारी गाडी मिळते. ड्रायव्हर आणि सहाय्यक कर्मचारी यासारख्या सुविधा देखील खासदारांना मिळतात. कुटुंबियांना मर्यादित प्रवासाच्या सुविधा असतात. त्याचप्रमाणे दिल्लीत मोफत सरकारी निवासस्थान देखील असतं. CGHS रुग्णालयामध्ये मोफत उपचारही होतात. संसदेच्या कॅन्टीनमध्ये सवलतीच्या दरात जेवण उपलब्ध असतं. माजी खासदारांना मोफत AC second class प्रवास असतो.
महागाईच्या निर्देशांकावर आधारित खासदारांच्या वेतनात वाढ होते. आता एका खासदाराला प्रति महिना 1,24,000 रुपये इतकं वेतन, दर महिन्याला 87,000 रुपये मतदारसंघ भत्ता मिळणार आहे. हा भत्ता आधी 70,000 होता. 75,000 रुपयांच्या कार्यालयीन खर्चामध्ये 50,000 सहाय्यक कर्मचारी आणि 25,000 स्टेशनरी आणि अन्य गोष्टींसाठी सरकार खासदारांना देत असतं. यापूर्वी 2018 मध्ये तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री असलेल्या अरुण जेटलींनी खासदारांचे वेतन 50,000 रुपयांवरून 1 लाख रुपये इतकं केलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा खासदारांच्या मानधनात वाढ केली जाणार आहे. आता आजी माजी खासदारांना काहीही कष्ट न घेता, म्हणजेच आंदोलन, बंदची हाक न पुकारता नवीन वर्षाच्या मुहूर्तावर पगार वाढ होणार आहे. सामान्य माणसाने कितीही कष्ट केले तरी त्याचा मोबदला मिळवण्यासाठी, त्याच्या हक्काचे पैसे त्याला मिळण्यासाठी त्याला लढावं लागतं. आता मोदीजींनी आधी खासदारांचे खिसे भरू, मग सामान्य जनतेचे बघू, असं काहीसं तरी केलंय. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आमच्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.